रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा दुधातून हा पदार्थ घ्यायचा आहे. तुमची दृष्टी वाढेल, तुमचा चष्मा नंबर गायब होईल, अगदी डोळ्यांचे ऑपरेशनसुद्धा टळतील. फक्त हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्यवस्थित जाणून घ्या. मंडळी, लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांसाठी उपयुक्त ठरणारा हा घरगुती उपाय. डोळ्यांची दृष्टी तुमची कमी झाली असेल, नंबरचा चष्मा तुमचा दिवसेंदिवस वाढत चालला आहे, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. जुनी जाणती माणसं, आपल्या आजी आजोबा हा आयुर्वेदिक उपाय करत होते. या उपायामधले जे पदार्थ आहेत ते आपल्या लहान मुलांना असेल किंवा ते स्वतः आहारामध्ये समाविष्ट करत होते. पण मंडळी, हल्लीच्या काळामध्ये जुन्या आयुर्वेदिक उपायांना फारसं गांभीर्याने घेतलं जात नाही आणि त्यामुळं वेगवेगळ्या आरोग्याच्या समस्या या वाढत चाललेल्या आहेत. मंडळी, चष्म्याचा नंबर तुमचा कमी होण्यासाठी तुम्हाला हा उपाय व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे. सध्याच्या काळामध्ये अगदी लहान मुलांनासुद्धा चष्मा लागला आहे. पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं. वयोवृद्ध झाल्यानंतर, वय झाल्यानंतर चष्मा लागत होता, दृष्टी कमकुवत होत होती ते मान्य आहे. परंतु लहान मुलांनासुद्धा मोबाईल, टी व्ही आणि आहार, अनुवंशिकताही त्याचं कारण असू शकतं, परंतु या कारणांमुळं त्यांची दृष्टी ही कमी होत चालली आहे. त्यांनाही चष्म्याचा नंबर, मोठे मोठे नंबर लागलेत आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ खरंच आपण चांगल्या पद्धतीने जाणून घ्या आणि करा. तर मंडळी, ही जी पावडर आहे किंवा हा जो पदार्थ आहे, आपण हा कसा बनवायचा ही पावडर, तर हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला घरातीलच एक तीन चार पदार्थ लागणार आहेत. अगदी स्वस्त आहे, फार खूप महागडे पदार्थ नाही आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला करणं अत्यंत म्हणजे हा जो उपाय आहे तो करणं अत्यंत सोपं आहे. त्यासाठी पहिला पदार्थ लागणार आहे बदाम. बदाम थोडेसे महाग आहेत, परंतु आपल्याला लागणार आहे फक्त एक चमचा, एक चमचा भरून बदाम. व्हिटॅमिन ए भरपूर असतं, डोळ्यांसाठी फार महत्त्वपूर्ण भूमिका या बदामाची असते, म्हणून आपण एक चमचा बदाम लागणार आहे आपल्याला. तर आपण काय करणार आहोत, हे सगळे जे पदार्थ मी सांगणार आहे ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचे आहे, त्याची पावडर बनवायची, एकत्रित मिश्रण त्याचं बनवायचं आहे. म्हणून आपण हे सगळे पदार्थ घेणार आहोत मी सांगतोय त्या प्रमाणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये. दुसरा जो पदार्थ असणार आहे तो आहे बडीशेप. मंडळी, आपण जी जेवण झाल्यानंतर बडीशेप खातो त्या पद्धतीची बडीशेप आपण तशी आहारामध्ये समाविष्ट करणं चांगलंच आहे डोळ्यांच्या दृष्टीनं, परंतु या घरगुती उपायामध्ये, आयुर्वेदिक उपायामध्ये सुद्धा एक प्रमाणाला फार महत्त्व असतं आणि एक तो फॉर्म्युला असतो, जो त्या प्रमाणाचा फॉर्म्युला राखील तर ती रेमेडी जास्तीत जास्त प्रभावी बनते. आणि एक चमचा बडीशेप आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकतोय. त्यानंतर तिसरा पदार्थ लागणार आहे काळी मिरी. पण काळी मिरी घेताना जरा जपून, कारण काळी मिरी उष्ण असते आणि ती जास्त प्रमाणामध्ये सुद्धा आपल्या कोणत्या उपायामध्ये वापरली जाणार नाही याची आपण गांभीर्याने काळजी घेतली पाहिजे. काळी मिरी एक पाव चमचा आपण घेणार आहोत आणि ती सुद्धा याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता चौथा पदार्थ अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्ही ओळखला असेल, ही आहे खडी साखर. साखर आपल्याला याला ऑप्शन म्हणून आपण वापरणार आहोत, नाहीतर अनेक जण म्हणतील खडी साखर आणि साखर काय फरक आहे, दोन्ही गोडच आहे, परंतु असं नाही, दोन्हींमध्ये फरक आहे गुणधर्माने.
आणि म्हणून मंडळी खडीसाखरसुद्धा जी मोठ्या खड्याची असते तर ती आपण घेणार आहोत. तर त्याचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या डोळ्यांचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी, आरोग्य सुधारण्यासाठी फार फायदेशीर ठरणारी ही खडीसाखर असेल, काळी मिरी असेल, बडीशेप असेल, बदाम असेल, हे चारही पदार्थ आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये मिक्स करणार आहोत, त्याची पावडर बनवणार आहोत. आणि मग पावडर बनल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास दूध लागेल, गरम करा आणि गरम केल्यानंतर ते कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा ही पावडर ॲड करायची. मंडळी, हे जे द्रावण तयार होणार आहे ना, हे द्रावण तुमच्या डोळ्यांची कोणती समस्या असो ती समस्या गायब करण्याची ताकद या द्रावणामध्ये आहे, दूध आणि या पावडरीमध्ये. मंडळी, आपण याच्यामध्ये वापरलेले पदार्थ आणि त्यांचं प्रमाण यामुळं या रेमेडीचं किंवा या घरगुती उपायाचं जी परिणामकता आहे ती अनेक पटीनं वाढते. आणि म्हणून मंडळी, डोळ्यांची दृष्टी तुमची कमी झाली असेल, नंबरचा चष्मा तुमचा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे असं असेल तर नक्कीच तुम्ही हे घरगुती उपाय करा. लहान मुलांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत सर्वांसाठी हा उपयुक्त ठरतो. फक्त प्रमाण मात्र थोडंसं बदला वयानुसार. लहान मुलांसाठी साधारण पाव चमचा, अर्धा चमचा तुम्ही ही पावडर वापरू शकता. बाकीच्या तरुणांसाठी असेल किंवा वयोवृद्धांसाठी तुम्ही एक चमचा पावडर वापरू शकता. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा घरगुती उपाय तुम्ही कराच, परंतु तुमच्या नातलग, मित्रपरिवार, गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.